ह्या भागामधल्या अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाला प्रेरणा देण्याचं, ऊर्जा देण्याचं, प्रोत्साहित करण्याचं, कमी जास्त प्रमाणात पाठपुरावा करायचं काम या सगळ्या सहकाऱ्यांच्या पुढाकाराने झालं आहे. त्या इस्लामपुरात आज ही तिसऱ्यांदा विस्तारित राज्य कार्यकारिणीची बैठक होते, त्याबद्दलचा आनंद व्यक्त करतो. या निमित्ताने खरं म्हणजे बऱ्याच गोष्टी सांगता येण्यासारख्या, बोलता येण्यासारख्या, पण उद्घाटना सत्राची औपचारिकता आहे. मी संघटनेचा अध्यक्ष असलो तरी सत्राचे अध्यक्ष म्हणून शामरावांना नंतर बोलणार आहे, त्यामुळे ते त्यांच्या भाषणामध्ये याच्याबद्दल अजून सांगतील. पण या निमित्ताने मला ज्या काही गोष्टी आपल्याला संघटना म्हणून आत्ता वर्तमान आणि भविष्यासाठी विचारात घ्यायला पाहिजे याचा विचार करणं हे आज कर्मप्राप्त आहे किंवा ज्याला म्हणून टाईम बाउंड आहे, त्याची याबद्दल तुमच्याशी बोलायचं होतं, पण ते आता तपशिलात मी बोलणार नाही. पण आत्ता जे काही संघटनेचं जे चालू आहे ते संघटनेचं दैनंदिन काम मी बघत नाही, त्यामुळे त्या तपशिलात न जाता मला हे सांगायचं की काही गोष्टींची जाणीव, गंभीर जाणीव आपल्याला सगळ्यांना करून घेणं आवश्यक. आत्ता संघटनाचं वाटचालीमध्ये आपल्याला एक पठारावस्था आली आहे का याचा विचार आपण केला पाहिजे. संघटनेच्या एकूण वाटचालीत म्हणजे महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचार प्रवाह जे आहेत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे, मग तो कम्युनिझमचा विचार प्रवाह असो, मार्क्स फुले आंबेडकरांचा असो, सत्यशोधकी असो, गांधीवादी असो, सर्वोदयी असो, लोकशाही समाजवादी असो, जे जे काही फेमिनिस्टचा असो किंवा अजून अनेक ग्रासरूट इश्यूज ज्याला म्हणतो, जीवनाच्या दैनंदिन जीवनाच्या भेडसावणाऱ्या समस्यांबद्दल काम करणाऱ्या संघटना, संस्था, गट असो, यांच्या एकूण जन्मापासून तर वाटचालीपर्यंतचा जो कालावधी आहे हा हार्डली दहा बारा पंधरा वीस वर्षाचा राहिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पहिली पाच सात वर्ष उत्कर्ष, नंतर पुढचे चार पाच वर्षामध्ये त्याला एक उच्च स्थान, टॉप ऑफ the top अशापर्यंत पोचणं, आणि नंतर पठारावस्था येऊन मग डाऊनफॉल, असं साधारणपणे एक बारा पंधरा वर्षाचं त्यांचं राहिलेलं आहे. हे हा नियम महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला लागला नाही पस्तीस तीस वर्षामध्ये. त्या अर्थाने महाराष्ट्र अनिस म्हणून आपल्या संघटनेचं कौतुक आहे किंवा वेगळेपण आहे. आणि मी नेहमी त्याला म्हटलं की आपण वासरात लंगडी काय शहाणी अशा परिस्थितीमध्ये आहोत. म्हणजे फार काही चांगलं आहे त्याच्यातनं असं नाही, पण इतरांच्या तुलनेमध्ये पुरोगामी संघटना संस्था ज्या महाराष्ट्रातल्या आहेत त्यांच्या तुलनेमध्ये वासरात लंगडी काय शहाणी म्हणजे आपलं बरं झालं. म्हणजे आपल्याकडे तरुणांचा भरणा येत असतो, तरुण रिक्रूट येत असतं, आपल्याकडे महिला काही प्रातिनिधिक स्वरूपात का होईना आहे, तरुणी आहेत, आपल्याकडे समाजातलं म्हणजे तुम्हाला त्या विषयाचं माहिती किती सांगितली गेली आहे नवीन येणाऱ्या लोकांना माहीत नाही, पण तुम्ही माहिती करून घेतली पाहिजे, वाचलं पाहिजे.
एका जर्मन युवकाने पी एच डी केलेली आहे भारतीयातल्या विवेकवादी विचाराच्या कामांबद्दल. त्याच्यामध्ये तो दीड वर्ष इथं महाराष्ट्रात येऊन राहिला आणि त्याने त्याच्या महाराष्ट्र अनिसच्या वरचं सगळं जे काही माहिती घेतली, फिरला, कार्यकर्त्यांकडे गेला वेगवेगळ्या भागात, राज्य बैठका, अधिवेशनं, परिषदा, संघर्ष, बुवाबाजी, भांडाफोड हे सगळं पाहिलं आणि त्याच्यानंतर त्याने त्याचा थिसिस लिहिला. त्याला त्याच्या जर्मन विद्यापीठाने पी एच डी दिली आहे. त्याचा थिसिसचं पुस्तक झालं आहे, ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने प्रसिद्ध केलं आहे. त्याचं नाव आहे डिस्चेंटिंग इंडिया. ते ऑनलाईन उपलब्ध आहे, तुम्हाला मागून घेता येईल. त्या पुस्तकामध्ये त्याने जे काही मला वाटतं दोनशे तीनशे साठ पानं आहे, त्यातली जवळजवळ ऐंशी टक्के लिखाण हे महाराष्ट्र अनिसबद्दल. आणि त्याच्यातली महत्त्वाची नोंद मला सांगायची आहे तुम्हाला. त्याच्यातली महत्त्वाची नोंद अशी आहे की त्याने महत्त्वाचं निष्कर्ष नि-, निरीक्षण नोंदवलं आहे की महाराष्ट्रात जे जातीनिहाय लोकसंख्येचं प्रमाण आहे आणि प्रतिनिधित्व आहे त्याचं प्रतिबिंब उमटवणारी अशी महाराष्ट्र अनिस ही एकमेव संघटना आहे, हे नोंदवलं आहे त्याने. म्हणजे लक्षात घ्या, पुरोगामी संघटनांमधल्या कुठल्याही संघटनेचं आणि संस्थेचं आणि गटाचं नाव घ्या, आपण सांगू शकतो की तिथं कुठल्या जातीचं प्राबल्य आहे, तिथं कुठलं नेतृत्व आहे, कुठल्या घराणेशाही चालते, कुणाच्या ताब्यात आहे, कुणाचा कुटुंब वर्चस्व आहे. ते संघटनेमध्ये महाराष्ट्र अनिसमध्ये या स्वरूपाचे दोष पुरोगाम्यांमध्ये वर्क कल्चरमध्ये येऊ नये, येणार नाही याचा जाणीवपूर्वक प्रयत्न आपण केला. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा काही प्रयत्न राहिला आणि त्यांच्यासोबतच्या सहकाऱ्यांमधले माझ्यासारख्या आपल्या काही कार्यकर्त्यांचा पण राहिला. पण ते आपण केव्हापर्यंत बोलू शकत होतो? आत्ता बावीसपर्यंत, वीसपर्यंत, साधारण एकोणावीस वीसपर्यंत आपण बोललो. पण तो जो अभिशाप आहे, तो जो शाप आहे मानवी व्यवहारांमधला, त्याचे प्रतिबिंब आपल्याकडे आले. म्हणजे आपण जे इतरांना म्हणजे संघप्रणीत किंवा मूलतत्ववादी विद्वेषावर आधारित विचारसरणीला आपण म्हणतो अंधभक्त त्यांच्या, तसं अंधभक्त आपल्याकडे पण निर्माण झाले आणि आपणही आपल्याकडनं पण जैविक वारस्याचा दावा करून काही मंडळी संघटनेच्या एकूण कार्यपद्धती, शिस्त, विचारधारा आणि त्याच्या ज्या काही जबाबदाऱ्या, नियम, अवकाश याच्या पलीकडे जाऊन समांतर वागायला लागल्यामुळे स्वतंत्रपणे त्यांना सांगावं लागलं आणि त्यातनं एक कुटुंब प्रणित व्यवस्था बाजूला झाली. पण हे घडलं म्हणजे प्रश्न विचारा, तपासा, चिकित्सा करा असं इतरांना सांगणाऱ्या आपल्यासारख्या संघटनेतल्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत हे घडलं. आपल्यातलंही काही अंधभक्त यातनं अशा स्वरूपाच्या प्रकारातनं बाजूला गेले. हे घडलं आहे कारण हे मानवी व्यवहारांमधल्या काही ज्या मर्यादा राहिल्यात, काही त्रुटी राहिल्यात, त्याच्यामुळे अशा स्वरूपाचा प्रकार घडला आहे. याच्याबद्दल मी जेव्हा विचार करत आलो, त्याच्याबद्दल सतत माझ्याबद्दल माझं जे काही चर्चा चिंतन होत आलं, त्याच्यात मला ला लक्षात आलेली गोष्ट सांगून मी पुढे संपवणार आहे की मानवी व्यवहारांमधल्या संबंधांमधल्या जाणीवा, भावना, विचार आणि कार्यपद्धती, शिस्त, प्रेरणा, त्याच्या संरचना याच्याबद्दल जो विचार आपण अजून तपशिलात खोलात जाऊन करायला पाहिजे, ते करण्याचा टप्पा आपला अजून आलेला नाही का काय अशी स्थिती असं म्हणायला पाहिजे. आणि पुरोगाम्यांमधल्या सगळ्या विचार प्रवाहांच्या बाबतीत हे लागू आहे, हे आपल्याला लागू नाही आणि आपल्यापेक्षा त्यांना जास्त लागू आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपल्याला त्यांच्या बाबतीत त्यांच्याशी संवाद करायचा तो नंतरचा भाग आहे, पण आपल्यातला आपला संवाद तर त्याच्याबद्दलचा अधिक सघनपणे व्हायची गरज आहे. तर मग कदाचित आपण या सगळ्या विचार वा वारसा जो पाहिजे तो विवेकाचा विचार वारसा आपण म्हणतो, विवेकाचा आवाज बुलंद करायचं म्हणतो, त्याच्या दिशेने आपल्याला अधिक समर्थपणे नेता येईल. म्हणजे ज्या मर्यादा आहेत आपल्या या सगळ्यातल्या, म्हणजे ज्या प्रभावामुळे आपल्या या संघटित कामाला नख लागतं, संघटित कामाला प्रदूषित केलं जातं, संघटित काम हे फुटीच्या दिशेने वळण्याची शक्यता असते, मानवी हितसंबंध तयार होतात, व्यक्तिगत अभिलाषा, व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा आणि त्याच्यातनं अनेक मर्यादा तयार होतात आणि संघटित काम हे सफर होतं. हे आपल्याला टाळता येईल, टाळायला पाहिजे. याच्यासाठी पुढच्या काळात अधिक जास्त प्रयत्न व्हायचे आणि त्यासाठीचे प्रयत्न हे प्रक्रिया स्वरूपात व्हायला. त्यामुळे याबद्दल मी नेहमीच संघटनेच्या कामात पूर्वी पंचवीस वर्षे जेव्हा संघटनेचं राज्य पातळीवर संघटना बांधणी कार्यवाह ते कार्याध्यक्ष म्हणून जे काम पद पाहत होतो त्यावेळेला आग्रही राहिलो आणि त्यासाठी काही प्रयत्न प्रयोग पण केले, पण ते पुरेसे राहिले नाही, ते पुढे अजून जायची गरज आहे असं मला वाटतं. आणि ते जर आपण करायचा निश्चित विचार केला तर आपल्याला या ज्या मर्यादा आहेत, झालेल्या चुका आहेत, काही गोष्टी त्या बदलवता येतील, काही दुरुस्त करता येईल आणि अधिक समर्थपणे हे संघटित काम पुढे नेता येईल असा एक आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो. शेवटी मला सांगायचं आहे की हे सगळं चालू राहणार आहे, म्हणजे चालवलं पाहिजे याच मताचा आहे. मी जरी डे टू डे काम बघत नसलो आणि त्याच्यामध्ये राहत नसलो आणि न राहण्याच्या पण काही अडचणी असल्या तरी बाकी जे जे कोणी तुम्ही संघटना म्हणून काम करताय, संघटना म्हणून आपापल्या ठिकाणी काम करू इच्छित आहेत आणि जबाबदाऱ्या घेऊन काम चालवत आहेत, या सगळ्यांचं स्वागतच आहे आणि त्यांनी त्यांच्या पातळी पद्धतीने हे चालवावं त्याबद्दल काही दुमत नाही. पण या सगळ्या बाकीच्या गोष्टींची पण जाणीव आणि त्याबद्दलचं संवेदना ठेवून आपण पुढे गेलो तर मग आपल्याला अडचणी, भ्रमनिरास किंवा निराशा टाळता येतील आणि जे इतर पुरोगामी संघटना संस्थांचं झालं तसं आपल्याकडे होणार नाही याची आपल्याला काही प्रमाणात तरी काळजी घेता येईल. या चिंतेपोटी किंवा या काळजीपोटी मला हे तुमच्याशी पण बोलायचं होतं. पण याच्याशिवाय दुसरा मुद्दा जो आहे तो मी जो तुमच्याशी शेअर करायचा, पण आत्ता मी ते लिखित स्वरूपाचे आणलं आहे, ते निवेदन तुम्हाला उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यावर सगळ्यांना शेअर केलं जाईल, ते तुम्ही वाचा, त्याच्यावर संघटना म्हणून तुम्हाला काय बोलायचं ते चर्चा करा.
किंवा तुम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे करा. पण माझी भूमिका, माझं मत ते विवेक जागर संस्थेच्या अध्यक्ष कार्यकारी विश्वस्त म्हणून मी जे राजीनामा दिला ते मी दिलेलं आहे, लिखित स्वरूपात आणलं आहे, ते तुम्हाला सगळ्यांना मिळेल. तुम्ही ते वाचा, त्याच्याबद्दल तुमची मतं ठरवा आणि निर्णय घ्या सामूहिकपणे जे काय घ्यायचा. पण मी माझ्या सगळ्या भूमिकांशी त्याबद्दल ठाम आहे आणि मी संघटनेला पुढे नेण्यासाठी काम करणाऱ्या लोकांच्या सोबत आहे, पाठीशी आहे. संघटनाचं स्पिरिट आणि संघटनेच्या कामाचं कार्यकर्त्याचं स्पिरिट जायला नाही पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळे मी कुठल्याही अर्थाने कार्यकर्त्याचं स्पिरिट जाणार नाही या दृष्टीने जेवढी काही काळजी घेऊन वावरता येईल आणि काम करता येईल याच पद्धतीने करत आलो आणि करत राहणार. कारण मी म आपण म्हणतो ना की स्वतःचं अपत्य बाळ जन्माला घातलेलं याच्याबद्दल त्या जन्माला घालणाऱ्या आईला जास्त काळजी असते. त्याचा मृत्यू किंवा त्याचं नुकसान हे तिला मान्य होत नाही. त्यामुळे त्या अर्थाने या संघटनेला जन्माला घालण्यापासून त्याला उभारण्यापर्यंत माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पंचवीस वर्ष प्राधान्याने ते काम केलं महाराष्ट्रभर. त्यामुळे अर्थातच या संघटनेचं भलं व्हावं, संघटनेला ऊर्जितावस्था यावी, संघटना पुढच्या टप्प्यावर जावी, संघटना कालसुसंगत व्हावी आणि संघटनेचं अंधश्रद्धा निर्मूलनाचं, वैज्ञानिक दृष्टिकोनाचं, समाज विवेकी करायचं उद्दिष्ट हे लवकर फलप्रूत व्हावं यासाठी आपण सगळेजण कट कटिबद्ध होऊया असं या निमित्ताने आवाहन करतो आणि थांबतो. जिंदाबाद.